वाचकांनो, आदरणीय ॲडव्होकेट कृष्णा पाटील साहेबांनी जे पत्र पत्नीस लिहिलेलं आहे त्याचं मी सामाजिक विश्लेषण करत आहे. आणि या ठिकाणी गोष्ट सांगतो की मी एक 20 वर्षापूर्वी गडचिरोलीला गेलो होतो, तिथे एका मंत्री साहेबांची सही आणायला. आणि ते मंत्री साहेब बोलले एका नाराज कार्यकर्त्याला की आम्ही असेच नाही वर आलो, रात्री 12 वाजता कार्यकर्त्यांची बस यायची, लोकांच्या घरून पीठ आणि बेसन मागून आणावं लागे आणि तेवढ्या रात्री भाकरी थापून आम्ही सर्व जेवत असो. तर या ठिकाणी सुद्धा ॲडव्होकेट साहेबांनी जे स्वच्छ मनाने मांडलेलं आहे त्यात खूप संशोधन आहे. उदाहरणार्थ, दिवसभर पावसाचं शितूड मारल्यागत भुरंगाट पडलं होतं, माळावरच्या उघड्या बुडक्या शेतामध्ये कुरी चालली होती, मी कुरीमागं कुळव चालवत होतो. म्हणजे ही जी शेती आहे ही काही फार मोठी नाशिकसारखी अशी हिरवीगार आणि पिकाऊ आहे असं दिसत नाही. तर हा संसार सागर शून्यातनं निर्माण करायचा असतो, हा समाजाने संदेश घ्यावा.